अ, काय झालं होतं त्या दिवशी नक्की?
त्या दिवशी काय नव्हतं झालं, मी पान पान खाल्लेलं, पानाचा कागद होता तो आणि तो वाऱ्याने पण नेमका पलीकडेच गेला.
बर.
ते लोकांना वाटलं काहीतरी जादू टोना केला.
जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपण आता सध्या एका चोराडे चोराडे इथल्या मैदानात आहोत आणि दोन तीन दिवस झालं सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि सध्या तो ट्रेंडिंगला आहे. त्याच्यावरती अनेक वेगवेगळ्या कमेंट येत आहेत. तर बऱ्याच प्रेक्षकांचे फोन आले की दादा तो नक्की प्रकार काय आणि नक्की काय घडलं होतं त्या व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणजे तिथं काय परिस्थिती घडली होती त्याचा खुलासा करा, म्हणून हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो. कारण की तुम्ही प्रेक्षकांची बऱ्याच म्हणजे त्यातनं तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांच्या वेगवेगळ्या कमेंट आल्या. तर आपल्या समवेत मित्रांनो सुट्टी मेकर गुंडाभाऊ जाधव आहेत वागळवाडीचा, बरोबर ना?
हो.
गुंडाभाऊ, काय झालं होतं त्या दिवशी नक्की?
त्या दिवशी काय नव्हतं झालं, मी पान पान खाल्लेलं, पानाचा कागद होता तो आणि तो वाऱ्याने पण नेमका पलीकडेच गेला.
बर.
ते लोकांना वाटलं काहीतरी जादू टोना केला.
हां, मग ती काय वस्तुस्थिती काय होती? तुझ्या मनात तसं काय नव्हतं?
काहीच नाही हो मनात, मनात कशाला कोण काय आणते, सगळे बैल आपली इथं.
ते बी बैल आपली, सगळीच बैल आपली.
आणि विशेष म्हणजे सगळे सुट्टी मेकर तुषार शेटे आहेत, त्यानंतर सगळे सुट्टी मेकर आज थांबले, म्हणले दादा आम्हाला एक दोन मिनिटाची का होईना.
नाही, एखाद्या आपल्या माणसाचं जर नाव खराब होत असेल तर मग आम्ही शंभर टक्के आहे का तर आहे उभं.
बरं बरं. आणि गुंडाभाऊच्या विषयी म्हणजे सांगायचं झालं तर तो जेवढा व्हिडिओ व्हायरल झाला तर एक दोन चुकीच्या कमेंट असतील, पण मात्र त्याच्या खाली ऐंशी ते नव्वद टक्के ज्या कमेंट होत्या त्या सगळ्या चांगल्या होत्या. सर्वसामान्य गरिबांची बैलांची सुट्टी करणारा सुट्टी मेकर आणि गरीब घरातला पोरगा म्हणून त्याचंही, आणि शेवटी आमचं पण कर्तव्य की त्याला बाबा खरं तिथं काय घडलं होतं आणि तिथली वस्तुस्थिती काय हे जाणून घेणं गरजेचं असतं. तर गुंडाभाऊ काय सांगशील, म्हणजे कसं कसं त्या दिवशी कुणी कुणी सहकार्य केलं, हे सगळं मनामध्ये जी शंका निर्माण झाली होती बऱ्याच जणांची तर्कवितर्क, तर कुणी कुणी सहकार्य केलं, कोणाकोणाचा फोन झालं, कसं काय?
जेवढे आपल्या संबंधात आहेत आपल्या भागातली इथली किंवा बाहेरचे सगळ्यांचं फोन आलं, बाबा कोण काय बोललं का, काय नक्की झालं नाही का, तरी असं कोणच बोललं नाही की आयला बाबा तू असलं केलं असेल किंवा काय म्हणलं.
हां हां हां
ते जो एडिटर आहे ज्याने महत्वाचे एडिट केली जो पहिला हा तो हा त्या एडिटर मुळे सगळं म्हणजे हे झाले.
हां वरती शब्द शब्द टाकला शब्द टाकला बरं. आणि
नाही तर असं काही नाहीच. असं किती जण आहेत की बाबा काय होतंय आणि काय होतंय, असं होत असतं तर काही माणसं इकडे आली असती का?
असं काहीच नाही, असं असं काय नाही.
आणि त्यांनी गाणं पण चुकीचं जोडलं त्याच्यामुळे.
आणि मग सगळ्यांना इकडं हे काय
अहो ते नवीन ट्रेंडिंगला काहीतरी आलं ना ते माझ्यावर पहिल्यांदा ट्रायल होती, मी सांगतो महत्वाचं.
पण असू दे ना, तू तर कळला ना अख्ख्या महाराष्ट्राला, सगळे सर्वसामान्यांचा सुट्टी मेकर गुंडाभाऊ जाधव वागळवाडीचा.
कळाय काय हो.
आता आपल्या समवेत तुषार सर, तुषार आहे. तुषार, काय सांगशील या सगळ्या प्रकरणावरती? तू कशा पद्धतीने हँडल केला?
आता
आता तुझं म्हणजे सगळ्या सुट्टी मेकरमध्ये तुझं जवळपास सगळ्यांचं कॉन्टॅक्ट असतं, कसं हँडल केलंय सगळं प्रकरण?
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मलाच आधी जाणवलं की त्याला ती व्हिडिओ सगळं आता दिसतंय खाली लाईव्हला.
हां हां
तर मग गाड्या फायनल झालं, फायनल झालं मी वर गेलो.
गुंडाला घेऊन आम्ही संघच मग वर गेलो.
बर
वर गेल्यावर पहिल्यांदा म्हणलं मला वाईट थोडी शंका चालती, पण म्हणलं आपलं जाऊन आपलं बैल मालकाशी थोडी चर्चा करूया.
बर
मी गेलो विठ्ठलांना सांगितलं की असा असा विषय झालाय, पानाचा कागद खाल्लाय, पण ती मला स्क्रीनशॉट दोन तीन आलेत, कागद टाकला.
हां बर पान खाल्ल्याला कागद टाकलं?
आणि तर म्हणलं ती आता उभा तिथंच होता नाही, आपलं सहज म्हणे ना देणे ना काय ना असं असंच टाकून दिला. म्हणलं तसा काय प्रकार नाही. तेवढ्यात त्यांच्या शेट बी तिथंच व्हिडिओ बघत होतं.
हां
तर व्हिडिओ बघता बघता तर ते म्हणलं नाना होका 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 हे पोरगा आहे. अहो म्हणलं तेच पोरगा आहे, पण होका मी म्हणलं समोर आलो त्यासाठी, म्हणलं गैरसमज नको की आपली शंका ही करून टाकू लगेच.
बरोबर आहे, बरोबर आहे,
तर म्हणलं असा काय प्रकार नाही, आणि जर टाकणारा माणूस असता तर तो तिथं थांबत नाही, ही म- पहिला म्हणजे महत्त्वाचा मुद्दा.
हम्म. बरोबर आहे.
आणि मेन सहसा असा कोण टाकत नाही, देखता कोण तर टाकत नाही असं.
आणि हां, आणि जरी टाकणार असला तर मी काय म्हणतो तुम्हाला की तिथं थांबत नाही तो. तर आम्ही आता सगळ्यांची बैल सोडतो, असं कोणाला म्हणत नाही की तो आमचा बैल सोडत नाही, असं सोडणार नाही अमकं दमकं का कायम कायम.
कायम कंटिन्यू तुम्ही गट होस तर खालीच असतात, गट सेमी.
आणि जरी मला गाडी असली तरी गुंडाला म्हणतो, अं, निखिलला म्हणतो, सागर आहे, रफिक आहे, म्हणजे आमची बऱ्याच जणांची टीम आहे की बाबा नाही मला गाडी आहे तू हे बैल सोड.
हम्म. हम्म.
त्यात नेमकं काय झालं, ती पहिल्यांदा व्हिडिओ चर्चेसत्र पडली की ताईंनी टाकली.
हम्म.
मी ताईंना फोन लावला, तोवर पहिलवानांनी खाली मेसेज केला. मग मेसेज केला, मी ताईंचा फोन झाल्यावर लगेच अं, पहिलवानांना फोन केला. मग दोन चार जणांना एक आपल्या च चर्चेत्र ग्रुपला जे मेन मेन आहेत त्यांना मी सचिव हे वगैरे सगळ्यांना सांगितलं की असा, त्यांना म्हणले आयला असा प्रकार झालाय का, बरं बरं ठीक आहे.
हम्म. त्यांच्याकडनं काय प्रतिसाद भेटला का? हां
मग त्यांनी लगेच अं, मला वाटतं एक लगेचच त्यांनी आपली माफी मागितली की चुकून आमच्याकडनं असा असा विषय झालाय.
हम्म. बरं.
ते काय लगेच मग तिथं मग संध्याकाळी परत गेलो घरी, घरी गेल्यावर परत तीच व्हिडिओ पडायला लागली.
हम्म. हो, आणि व्हिडिओ म्हणजे मुलाखत घ्यायचं बी कारण आम्ही मुलाखत घेणार नव्हतो, पण तो व्हिडिओ मागच्या परत कालपासून परत व्हिडिओ जास्त व्हायरल व्हायला लागला आणि कमेंट चुक चुकीच्या यायला लागल्या.
मग नंतर ना पण हां
आम्हाला पण आज एका व्हिडिओमध्ये कमेंट आली की दादा असा असा प्रकार झालाय, तर तसं काय झालेलं नाही. जे घडलं होतं ते दोन तीन दिवसापूर्वीच क्लिअर झालेलं आहे.
हो
पण आज मुलाखत घ्यायची वेळ काय आली ते कालपासून परत तो व्हिडिओ ट्रेंडिंगला गेला, त्याच्या खाली कलम कमेंट येत आहेत आणि चुकीचा प्रसार केला जातोय. ज्या गोष्टीचा आम्ही कोणीही समर्थन समर्थन कधीच करत नाही त्या गोष्टीचं समर्थन त्या व्हिडिओतनं केल्याचं दिसून येतं.
हो
तर तसं काय करू नका. आपली ही शर्यत म्हणजे प्रेमाने खेळणारा खेळ आहे आपला, त्याच्यामुळं चुकीचं काय म्हणजे कमेंट करू नका आणि चुकीच्या गोष्टीची प्रसिद्धी पण करू नका.
हो.
तर काय सांगाल, तुम्हाला काय अनुभव, बाकीचे कसं काय कोण काय म्हणलं?
नाही काय अनुभव, तोच वाईज व्हिडिओ व्हायरल झालता ना, तो वाईट चुकीचा झालता तो.
हां
आम्ही पण म्हणजे प्रत्येकानं स्टेटस ठेवला होता त्याचा की म्हणजे वाईट कोणी कमेंट करू नका किंवा काय नाही.
बर
त्यांना आता तिथं आप- आम्हाला दिसतंय तिथं त्यानं काय टाकलंय ती, पण ती कमेंट करणारी जी आहेत त्यांनी म्हणजे उचलून लय धरलं होतं त्यांनी.
हां बर बर
फक्त त्यांना एवढं सांगणं आहे की तो काय त्यातला पोरगा नाही, की तो सामान्य सगळ्या बा म्हणजे सगळ्यांची बैल सोडतो तो.
बर बर
असं नाही कधी त्याचं नाव खराब झालंय नाही तर काय, फक्त या सोशल मीडियामुळे त्याचं नाव आत्ता त्यांनी खराब करायचं हे केलं. तर
म्हणजे जे जे घरी बसून कमेंट करतात, ज्यांना फक्त ज्यांनी फक्त मोबाईलमध्ये शर्यत बघतात आणि त्याच व्हिडिओच्या आधारावरती कमेंट करतात, तसं काय कमेंट करू नका.
अं, तुम्ही पाहिलं असेल की तुम्ही व्हिडिओ शेअर केल्यानंतर अनेकांनी वेगवेगळ्या कमेंट केल्या, पण म्हणजे गुंडाभाऊचा ज्यांना ज्यांना अनुभव आहे, गुंडाभाऊला गुंडाभाऊनी ज्यांना ज्यांना म्हणजे सर्वांना सहकार्य केलं, त्यांच्या अगदी नावासहित प्रोफाईलसहित ओरिजिनल प्रोफाईलवरनं कमेंट आल्यात लोकांच्या की तो तसा पोरगा नाही.
हा नाही आहे म्हणून.
म्हणजे इतकं त्याचं प्रामाणिक काम आहे बिचारायचं.
हा.
मी खरंच वरिष्ठांचा आभार मानेल की त्यांनी हे लगेच क्लिअर केलं. ताईंचं पण आभार मानेल, त्यांनी ही सगळी गोष्ट क्लिअर केली. आणि गुंडाभाऊला म्हणजे काय होतं, हे क्षेत्र खूप सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळं कुठलीही काही स्टेटमेंट करत असताना किंवा कुठलाही व्हिडिओ अपलोड करत असताना थोडंसं त्याची शहानिशा किंवा कुठलीही प्रतिक्रिया देत असताना शहानिशा करत जा. अं, त्यात सातत्य म्हणजे सत्यता आहे का ही पडताळत जा, ती पडताळल्यानंतरच आपलं स्टेटमेंट करत जा. त्यानंतर आता आपण वळूयात अं, अं, ह्यांच्याकडे. काय सांगाल, काय म्हणजे कसं?
काय नाही, आम्ही व्हिडिओ बघितला, अं, घरी आलो मी, निखिल आणि मी, आणि गाडीत होतो आम्ही.
हं. हां.
आम्ही व्हिडिओ बघितल्या बघितल्या आम्ही स्टेटस टाकला की हा माणूस त्यात त्यातला नाही आणि ह्या गोष्टी हो- होत असते तर असं होतच नाही.
हं. हं. बरोबर
आणि जो ह्यो पण नानांचीच बैल सोडतो, मी सगळ्यांचीच बैल सोडतो.
बरोबर
आता नानाच्या गाडीसाठी वाईट करेल का?
बरोबर
हा, आता जी काय ती घटना घडायची ती घडणारच आहे.
बरोबर आहे
हे काय बोलली, ते कागद टाकला, याने कागद ते याचा खाऊन टाकलेला आणि त्याच्यावरती ती विनाकारण.
बरोबर
आणि सोशल मीडिया तुम्हाला माहितीच आहे, व्हायरल होण्यासाठी लोक काय पण करतील, ट्रेंडिंगला जायसाठी यांना काय ना हे व्हिडिओ टाकला आपला जादू टोण्याचा की बरोबर व्हायरल होतं.
हां, बरोबर आहे. हं.
या उगाच गरीबाचं कसं असतं, नाव खराब करू नये.
त्या गोष्टीचं बरोबर
हे माणूस आहे ना, काय राहतो कोणासाठी पण आहे, या माणसाबद्दल कधीच कोणी वाट बघू नये.
बरोबर आहे. नाही, निश्चितच गुंडाभाऊ आता स- या मुलाखतीच्या माध्यमातून सगळ्यांना लक्षात येईल कशा पद्धतीने त्याचं म्हणजे कार्य आहे. त्याच्या आता ह्या मुलाखतीच्या खाली सुद्धा त्याच्या किती कमेंट सकारात्मक येतात तुम्ही पाहणारच आहोत. तर त्याचबरोबर आता गायकवाड साहेब पण आहेत. गायकवाड साहेब, काय सांगाल? तुम्ही पण अनुभवी आहात या क्षेत्रातले खूप, काय सांगाल?
काय हे चुकीचं झालं होणार होतं, व्हायला नव्हतं पाहिजे. व्हिडिओ टाकणाऱ्यांनी टाकाय नव्हते पाहिजे. काय ब- झाले, हा काय झालंय ते बघायला पाहिजे होतं.
हम्म शहानिशा करायला पाहिजे होती. हा, शहानिशा करायला
बघितलं असतं म्हणजे त्यांना कळलं असतं काय झालंय काय नाही ते.
हम्म म्हणजे सोशल मीडियावरती ज्यांनी तो प्रसिद्ध केला त्यांनी शहानिशा करायला पाहिजे होती.
पाहिजे होते.
त्याच्यामुळे काय होतं, चुकीचं होतं. आता आपण पुन्हा एकदा वळूयात तुषार शेटकडे. तुषार शेट, तुम्ही आज म्हणजे तुमची एकी दिसून आली सुट्टी मेकरच्या मध्ये भरपूर अं, एकी दिसून आली. अं, तुमच्यामध्ये अजून बरेच सुट्टी मेकर आहेत, आपला सुजित आहे, बरेच बाकीचे सगळे, रफिक आहे, सगळी सुट्टी मेकर आहेत,
हो, सुजित आहे, रफिक आहे, ओम उमेश आहे,
उमेश आहे, रोहन फिहन
उमेश आहेत,
रोहन,
सगळे येते.
सगळी तुमची टीम आहे.
सगळे.
आता तुमचा ग्रुप कधी होते, तुमची कधी संघटना कधी होती तुमची सुट्टी मेकरची?
संघटना आधीपासूनच आहे आमची सगळी.
संघटना आता आहे आमची संघटना, पण अं, काय होतं आता चर्चा करून आम्ही करणार आहे सगळं नियोजन ते.
हा, करणारे सगळं नियोजन.
हां,
आणि तुमच्या पण अं, सुट्टीमध्ये पण आता सुधारणा झाल्यात, नाही तर तुमच्या नावाने खूप ओरडायला लागायचं का हो?
झाले बरेच आता पट्टी आल्यापासून
पट्टी
पट्टी आल्यापासून
व्यवस्थित सगळं चाललंय.
व्यवस्थित आलेलं आहे.
सुधारणा झाली हो,
हम्म.
पट्टी सुधारणा झाली का?
लय सुधारणा झाली,
लय झाली लय.
सुधारणा झाली.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जी नियमावली लागू केली त्या नियमावलीमुळे खरं शिस्त लागली का?
हो, शिस्त मैदान उरकायला लागली, तुम्ही बघताय पाचलाच मैदानावर लागते.
शिस्तच लागली, म्हणजे नियमावली
बरं, पाच लाख
पट्टी मोजवर लागते ना.
मैदान किती लवकर हो
घरी उजेडात जाताय लवकर.
हो, जरा
लवकर,
आता एक जात ज- बरं बरं.
लवकरच एवढं गठून पहिलं पस्तीस गट व्हायचं तर रात्र व्हायची सात वाजायचे साडेसात
आणि एक अजून एक जाता आता एक प्रश्न, अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटना आता पुन्हा एकदा त्याच नव्या जोमाने सक्रिय व्हायला पाहिजे का? सुट्टी मेकर तुमचं काय मत आहे?
व्हायला व्हायलाच पाहिजे.
व्हायला पाहिजे.
एक
शंभर टक्के व्हायला पाहिजे.
आणि
लय म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात असं काय नाही की म्हणजे लयच ह्या गंभीर्याने विषय घेण्याजोगा नाही. एक दोन तीन विषय आहेत, ते विषय संघटना सॉल्व्ह करतीच,
हम्म. बरोबर
करते. हा.
पण लोकांनी बी त्याचं समजून घेतलं पाहिजे.
बरोबर.
काही गोष्टी असतात सगळं समोर स्पष्ट दिसतंय, तरी बी काय मान्य करायला पाहिजे बैल मालकांनी बी आणि स- थोडक्यात म्हणजे गाडा मालकांनी बी एवढं म्हणजे हे नाही धरून पाहिजे की
हम्म. मान्य करायला हवं.
लांब धरायला नाही
ताणून नाही
आजचं मैदान उद्या आहे.
पाहिजे हो.
बरोबर आहे. अजून मैदान होत राहणार.
आज आज रोज मैदानं चालल्यात.
हा तीच की आज हराय उद्या जीत आहे.
बरोबर आहे.
असं कितीतरी वेळा झालं की आमच्या गाड्या ह्या गाड्यात ह्या गाडीने मारल्यात, ती मारू शकत नव्हती गाडी, पण आम्ही पुढल्या अड्ड्यात त्या गाड्या मारल्यात ना.
बरं. बरोबर आहे.
त्याच्यामुळं
संयम पण पाहिजे हो
आणि सगळे
संयम बी पाहिजे आणि
कुठेतरी.
मैत्रीपूर्ण लढत.
सगळं मैत्रीपूर्ण खेळ आहे आणि सगळं स्पष्ट दिसतंय हो. ह्याच्यात काय की हे असं झालं तसं झालं,
आता काय सोशल मीडियामुळे सगळं
चोरी
आणि तो
स्पष्ट सगळं दिसतंय, सगळी
लबाडी काय नाही याच्यात.
गुंडाने टाकलेला कागद होता हे स्पष्ट दिसतंय.
स्पष्ट दिसतोय तिथं.
स्पष्ट दिसत.
अहो पण ती कॉमन गोष्ट आहे होती कोणत्या.
तरी बी काय माहिती का, ही बगे जी आहेत ना, जी समोर आहे ना त्यांना माहिती ही काय झालंय, जी समोर म्हणजे काय झालंय ते आम्हाला माहिती.
ज्यांना नाव खराब करायचे ना ते करत राहतील.
मित्रांनो, एक सर्वसामान्य अ, कुटुंबातला अ, सुट्टी मेकर गुंडाभाऊ जाधव आहे वागळवाडीचा, अतिशय प्रामाणिक काम आहे. आज म्हणजे आम्ही सगळे एकत्र जमलो आणि कालपासून पुन्हा एकदा तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आज वाटलंच की बाईटच्या माध्यमातून हे कळायला हवं सगळ्यांना, जे घरी बसून अ, शर्यतीचा आनंद घेतात, जे बाहेरचे प्रेक्षक आहेत, ऐंशी टक्के चांगला वर्ग आहे, वीस टक्केचा चुकीचा कमेंट करणारा वर्ग आहे, त्यांच्यासाठी आणि ही मनातला गैरसमज दूर करणारी मुलाखत होती. निश्चित पुन्हा एकदा अ, आपला अ, गुंडाभाऊ त्याच जोमाने आणि त्याच जोशाने पुन्हा एकदा सुट्टीमध्ये दिसणार आहे आजपासून.
दिसणार का तुम्ही पण
आणि आम्ही तुमचं पण आभार आहे की कसं आहे आज या गोष्टीवरती कोणीतरी ही करणार असावं, नाहीतर ही जर तुम्ही आज नसती मुलाखत घेतली तर ही
बरोबर आहे.
हे नाव अजून
वाढत राहिलं असतं.
वाढत राहिला असं.
असंच खराब होत गेलं असतं सोशल
ह्या गोष्टी अशा होतच राहिल्या.
आता आताचाच कसं सांगतो,
मीडियातून तुम्ही जर केलं.
हा.
आम्ही आता बैल फाटी दाखवून आणला कबड्डी, तर आम्ही चालत चाललो होतो, तर एक जण आपला असं आता बघणाऱ्यांना काय आपण कुणाचं तोंड धरता येते का, ते मला तोका त्या दिवसा गडी आलाय तोका तोका ते.
बर बर
अहो पण ठीक आहे ना, झाला गेला विषय, काय त्याचं एवढं.
चालते तर आता बी काहीतरी दगड फेकला ते.
अरे ते काय म्हणजे चालूच असते.
चालते, घ्या समजून मित्रांनो, धन्यवाद.